सर्वांना मनापासून जय भीम. मी आज अशा ठिकाणी आहे की ज्या ठिकाणी बाबासाहेबांना सयाजीराव गायकवाड यांनी पहिल्यांदा शिक्षणासाठी विलायतेला पाठवलं आणि विलायतेवरनं आल्यानंतर महाराज सयाजीरावांनी बाबासाहेबांना आपल्या संस्थानात नोकरीला ठेवलं. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी नोकरी केली तो हा रूम आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेब बसले तो हा टेबल आहे आणि बाबासाहेबांच्या या स्मृती इथलं संस्थान आणि इथलं प्रशासनाने जिवंत ठेवण्यासाठी दररोज बाबासाहेबांच्या या टेबलवरती एक तांब्याभर पाणी, त्याचबरोबर बाबासाहेबांच्या फोटोंना आणि भगवान बुद्धांच्या फोटोंना हार घालण्याचं काम इथल्या प्रशासनाने एक सेवक ठेवला आहे. जो सरकारी सेवक आहे तो हे काम नित्यनियमाने करत असतो. आज अशा ऐतिहासिक ठिकाणी मला येण्याचा योग आला. बडोद्यामध्ये माझ्या शासकीय कामानिमित्ताने आलो असताना मला बाबासाहेबांच्या या आठवणींना भेट देता आली, हे मी माझे भाग्य समजतो. आणि ज्या माझ्या बापाने इथल्या 9 कोटी लोकांना या दलदलीतून बाहेर काढलं आणि माणूसपणाचे हक्क जे प्रदान केले, त्या माझ्या बापाच्या स्मृती आज जागृत आहेत, याचं मला मनस्वी खूप समाधान मिळतं. आणि ही प्रेरणा घेऊन इथल्या समाज व्यवस्थेला बदलण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. मी धन्य मानतो त्या मातीला की ज्या सयाजीराव गायकवाडांनी, महाराज सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेबांना त्यावेळेस ही स्मृती प्राप्त करून दिली, म्हणून हा पुढचा संग्राम होऊ शकला. आज या स्मृतीला मी मनस्वी वंदन करतो. आणि बाबासाहेबांचा हाच टेबल आहे ज्या टेबलवरती बाबासाहेब बसलेले असायचे, त्यांची खुर्ची पण आहे, पण ती या सगळ्या गोष्टींच्या आठवणी आपल्यासमोर ठेवाव्यात म्हणून मी आज हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. जय भीम.